Jingle bell, jingle bell, jingle all the way. आला आला Santa Claus direct from Dhule. Jingle bell, jingle bell, jingle all the way. आला आला Santa Claus direct from Dhule. हो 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 हो, धुळ्याहून आलोय बा मी, सांता क्लॉज आहे. हो म्हणा, बापरे, हे कोण पिल्लूश आहे? इथं आनंदी आहे. Jingle bell, jingle bell, jingle all the way. आला आला Santa Claus direct from Dhule. हे घे तुझ्यासाठी गिफ्ट, घे घे. अगं आनंदी, तुझ्यामुळे हे जग आनंदी आहे सारे. एवढे भारी भारी कलाकार आलेत बुवा. तुम्हा सगळ्यांना ख्रिसमसच्या गैऱ्या शुभेच्छा बुवा. Jingle bell, jingle bell, jingle all the way. आला आला Santa Claus direct from Dhule. अरे बापरे, इकडे पण एक छोटी पोरगी आहे ना. अरे सई, वा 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 वा, तुझ्यासाठी पण गिफ्ट आहे बुवा. एक मिनिट, हे घे, welcome. आणि हे जे गिफ्ट आहे ना, तुझ्यातल्या छोट्या मस्तीखोर पोरीसाठी बरं आहे. आणि तुझ्यातली जी मोठी पोरगी आहे तिला जर गिफ्ट पाहिजे असेल तर पॅकअप झाल्यानंतर मी परत शामू होईन, तर तू मला कॉल कर बुवा. ते जे गिफ्ट आहे ना त्याच्यात माझा नंबर ठेवले. प्रसाद दादा, तुम्हाला पण गिफ्ट देणार होतो मी, पण काय आता तुम्ही हिरकणीची पार्टी देणारच आहे.
बरं.
तुम्ही पार्टी दिली रे दिली की तिथल्या तिथे मी तुम्हाला रिटर्न गिफ्ट देऊन टाकेन.
क्लास.
हा लगेच, एक कदम आप आगे आओ, एक कदम हम आगे आएंगे. Jingle bell, jingle bell, jingle all the way. आला आला Santa Claus direct from Dhule.
ए पण मला मला नाही गिफ्ट.
अगं तुझ्या जीवाला काही लाज आहे का ग? एक करोड पर डे ना तुझ्या, आ? आणि पावणे सहाशे रुपये पर डे घेणाऱ्या माणसाकडून तू मागतोय गिफ्ट. मला माहिती आहे काहीतरी मागणार आहे भाऊ तू, म्हणून मी तुझ्यासाठी गिफ्ट नाही रिटर्न गिफ्ट आणलेलं आहे. एक मिनिट, हे घे पर, हे घे, हे घे, अरे घे ना. मुद्दाम त्याला रॅप नाही केलं, नाही तर पंच झाला नसता तो. एन्जॉय. प्रसाद दादा, सई मॅडम, मी काही सांताक्लॉज नाही आहे, मी शिक्षक आहे. तो जुना काय आमचे ट्रस्टी आहेत ना जमदाडे साहेब, त्यांचे दोन पोर आहेत, अरुण आणि पंढरी.
त्यांनी आहे ना ते दोघं त्यांनी घरी गैरा धिंगाणा घातला, आम्हाला सांताक्लॉज पाहिजे, आम्हाला सांताक्लॉज पाहिजे. आता त्यांना काय सांगता, म्हणून त्या जमदाडे साहेबांनी मला कॉल केला. म्हणाले क्रिसमसच्या रात्री तू सांताक्लॉज बनून ये आणि या मना दोन्ही पोरेसले क्रिसमसची गोष्ट सांग बुवा. म्हणून मी इथे आलो. आता ते संस्था चालक आहे, त्यांची गोष्ट कुठे टाळा आपण. अरे झोपेलेत का बुवा हे? अरे वा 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 वा, यांनी तर मोजे पण बाहेर काढून ठेवलेत. यांच्या मोज्यात चॉकलेट टाकतो. अरे बापरे, अरे बापरे, गैरा गंध पटक वास येऊन राहिला यांच्या मोज्याला तर. मरेल उंदीरचा तरी वास बरा असेल बुवा. याच्यात चॉकलेट टाकतो मी.
चोर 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 चोर
अरे
चोर चोर चोर
अरे मारू नका रे. अरे सोडा, गुच्छ पटणार रे.
चोर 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 चोर.
अरे मी का चोर दिसतो का रे तुम्हाला?
मग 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 माझी माझी चड्डी का चोरत होता तू?
चोर दिसतो? चड्डी?
हा, ही काय माझी पायाची चड्डी तू चोरत होता?
ही ही पायाची चड्डी?
हा हा, माझी पाय ही माझी पायाची चड्डी आहे.
अरे नाही वचारे, ही माझ्या पायाची चड्डी आहे.
नाही, माझी पायाची चड्डी आहे.
अरे ही माझ्या पायाची चड्डी आहे.
माझी.
अरे गुच्छ पटा रे, जवळ नाही तवय चड्डीवरून भांडणं करता रे तुम्ही. दलिंदर कथा ना. आणि मुळात ही पायाची चड्डी नाही आहे, पाय मोजा आहे तो.
मग
हिला पायमोजा बोलतात, मग हाताच्या चड्डीला काय म्हणतात?
हा, हात मोजा.
पायाच्या चड्डीला पायमोजा म्हणतात, हाताच्या चड्डीला हातमोजा म्हणतात, मग ह्या चड्डीला काय म्हणतात?
हा हा हा,
अरे सोपं आहे, मी सांगू.
तू नको बोलू, तू काहीच नको बोलू. हाताच्या चड्डीला हात मोजा, पायाच्या चड्डीला पाय मोजा, आणि या चड्डीला नुसती चड्डी म्हणतात.
नुसतीच.
हा, नुसती चड्डी,
आणि ते डोक्यात घालतात त्याला काय म्हणतात? डोक्याची चड्डीला काय म्हणतात?
त्याला टोपी म्हणतात.
त्याला टोपी बोलतात.
हा, तू नको तिथे नको डोकं घालत जाऊ. देवाने तुला काय अक्कल बिक्कल काही दिली आहे का नाही रे?
अरे काय फालतूगिरी चालले चातलं आमच्याच घरात घुसून तू आम्हाला बोलतो चातलं कोण आहे रे तू?
या अरण्या, मला वाटतं ना हा भंगारवाला आहे.
काय
हा, ते बघ, त्याने आता झोळी पण घेतली, त्याचं ते गोंडपाट असतं ना ते पण घेतलं. ते बघ तू झो-
नाही रे नाही, ऍक्च्युली तू पोस्टमन आहे.
हा?
पोस्टमन? पोस्टमन तुझ्या धल्ल्याने बघितला का कधी लाल कपड्यात येताना? अरे मी सांताक्लॉज आहे, सांताक्लॉज.
या अरण्या, हा सांता क्लॉज आहे.
सांताक्लॉज आहे. मला सांग बाला, तू सांताक्लूज ईस्ट आहे का सांताक्लूज वेस्ट आहे?
तुझ्या वाकोला सुजाडला पाहिजे. हे हे काय दाखवत आहे रे, काय दाखवत आहे रे तू?
वाकुल दाखुल.
हे दाखवतो तू दलिंदर कथा ना. अरे सांताक्लॉज, क्रिसमस, नाताड नाताड.
हा
हा हा, नाताड आहे ते. गंमत.
ओ म्हणा बापरे, अरे काय माले मारी टाकतास का रे तुम्ही? हा, कशाला मारलं रे मला?
अरे ते बोलतात नाही काय, नातालाच्या माती हानू काठी, म्हणजे हानू काठी.
ए, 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 ए. अरे ते दलिंदर, नको नको मारू ना रे.
हानू एक हानू.
ते ना नाताडाच्या माती अनुकाठी नाहीये, नाठाडाच्या माती आहे. आणि का रे तुला फक्त मेंढा एवढा एकच प्राणी माहिती, हा? पायातली चड्डी म्हणतो तू पायातल्या मोजाला. आणि सुविचार बरं माहिती आहे रे तुला.
हम्म, आमच्या आमच्या गुरुजींनी आम्हाला शिकवले हे सगळे सुविचार.
अरे गुरुजी तुम्हाला चांगलं शिकवतात, तुम्ही तुम्हाला जो अर्थ काढायचा ना तोच अर्थ काढता. तुमचे ना सही सारखं झालेले आहे बुवा.
म्हणजे म्हणजे म्हणजे
कसं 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 गुरुजी?
म्हणजे एखादा निरागस विनोद जरी केला तरी तिला जो अर्थ काढायचा आहे ती तोच काढणार. अरे दलिंदरे सोन, तुमच्यामुळे आणि तिच्यामुळे वाक्यात क्रियापद टाकायची भीती वाटायला लागली आता, एकदम भीती. असो असो, आपण कुठे होतो बा? हा, ख्रिसमस, क्रि क्रि क्रिसमस.
इकडे इकडे. हा क्रिसमस.
हा, मी विचारलेल्या प्रश्नांची जर तुम्ही बरोबर उत्तरं दिली तर माझ्या गसोड्यात चाकलेट आहे ते मी तुम्हाला देईन.
हा चॉकलेट
चाकलेट, चाकलेट माझ्या गसोड्यात, ही जी पिशवी, हा गसोडा पिशवी, हा त्याच्यात चाकलेट आहेत ना, ते मी तुम्हाला देईन.
कुठे कुठे आहेत? घसड घसड आता मी मला काय चॉकलेट
तुम्हाला पाहिजे की नाही chocolate? Chocolate, chocolate, chocolate.
chocolate Chocolate
हा पंढरी, तू आहे ना क्रिसमसचं स्पेलिंग सांग बा. काय काय काय?
सांताक्लॉज, मी होळीचं स्पेलिंग सांगू?
हा,
एच ओ ली.
ओली होईपर्यंत मारली पाहिजे तुझ्या तुझी चड्डी. दलिंदर कथाना तू रे ओ मेंढा. क्रिसमसचं स्पेलिंग सांग.
Z Q P U T C N Y.
Z. अरे तू सीच्या ऐवजी के पासून जरी चालू केला असता ना तुला पैकीच्या पैकी गुण दिला असतं मी. झेड पासून चालू करतो spelling, दलिंदर वाय झेड कथाना.
K K K पासून कैसे?
ए आनंदी, आनंदी तू सांग बरं क्रिसमसचं spelling.
C H R I S T M A S.
आ टाळ्या झाले बाई.
अरे हेच तर बोललो मी नाही.
तू हे हे बोला, शिक तिच्याकडून काहीतरी. आता तू आहे ना मला इंग्लिश मधल्या पाच ओळी म्हणून दाखव, सोप्या असतील तरी चालतील बा.
हा.
ये इकडे मध्ये मध्ये.
ओके.
हा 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 कुरु कुरु करायचे करून घे बा. हा म्हण.
My my animal, my favourite animal मेंढा.
हा हा
हा, I love मेंढा. मेंढा कम, मेंढी कम, बॅ. मेंढा मेंढी कम कम, बॅ बॅ. Then छोटा मेंढा कम, बॅ.
हे शेवटचं काय होतं रे?
तो छोटा आहे ना, त्याच्यामुळे त्याला करता येत नाही म्हणून.
हा, अरे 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 अरे, सगळीकडे तू तू तेच केलं. आणि मेंढ्याला आहे ना इंग्लिश मध्ये शिप म्हणतात ना रे.
हा, मग मग होडीला काय म्हणतात सांताक्लॉज?
तिला पण शिपच म्हणतात.
मग आपण जेवणानंतर जे खातो त्याला काय म्हणतात?
बडीशेप, मोठी मेंढी.
ए, ए. हे कुठलं वेगळं जाग आहे रे तुमच्या? कोणी शिकाडलं रे तुम्हाला?
हे आमच्या गुरुजींनी आम्हाला शिकाडलं.
अरे गुरुजींनी तुम्हाला चांगलं शिकाडलं हे तुम्ही काहीतरी भलता सांगताय.
खरं तर सांताक्लॉज आमच्या गुरुजींना काही येत नाही, आम्हीच त्यांना शिकवतो.
हा, सर.
आमचे गुरुजींना एक नंबरचे ढ आहेत.
ढ आहे?
हा.
गुरुजी ढ आहे तुमचे? हा, ढ आहे का तुमचे गुरुजी?
अरे तुम्ही आमच्या एकदम गुरुजींसारखेच दिसता.
गुरुजी सारखा दिसत नाही, मी गुरुजीच आहे.
अरे मला तर ओळखून आलं रे.
नाही का?
अरे मार.
सॅल्यूट
हे आपले गुरुजी, चला गुरुजींना सॅल्यूट
सॅल्यूट मारूया, हा.
हा,
दोन पाव भुर्जीला सॅल्यूट मारू गुरुजीला,
भुर्जीची गाडी फाट्यावर गुरुजीला मारू सॅल्यूट सॅल्यूट सॅल्यूट.